नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. कोथरूडमध्ये पुन्हा एकदा गोळीबाराची गंभीर घटना घडली. गाडीला साईड न दिल्याच्या किरकोळ वादातून घायवळ टोळीतील गुंडांनी मध्यरात्री एका तरुणावर गोळीबार केला आणि यामध्ये हा तरुण गंभीर जखमी झालाय. पण दहशत पसरवणारी घायवळ टोळी नेमकी आहे तरी कोणाची आणि स्वतःला बॉस म्हणून घेणारा निलेश घायवळ नेमका आहे तरी कोण, पाहूयात. शास्त्रीनगर येथील राहणारा 36 वर्षीय युवक प्रकाश धुमाळ हा या गोळीबारात गंभीर जखमी झालाय. कोथरूडमधील शास्त्रीनगर भागातील मुठेश्वर मंदिराजवळ मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. प्रकाश धुमाळ हे मित्रांबरोबर मुठेश्वर मंदिराजवळ रस्त्यावर गप्पा मारत उभे होते. दुचाकीवरून घायवळ टोळीतील गुंड तेथे आले. गाडीला साईड दिली नाही म्हणून त्यांच्यात वाद झाले आणि त्यातून यांच्यातील मयूर कुंभारे यानं त्याच्या जवळील पिस्तूलमधून गोळीबार केला. ही गोळी प्रकाश धुमाळ यांच्या मांडीला लागली. गोळी लागून जखमी झालेला प्रकाश धुमाळ तेथून पळत घराच्या इमारतीत धावत गेले. त्यानंतर हे गुंड तेथून पळून गेले. प्रकाश धुमाळ याला त्यांच्या नातेवाईकांनी खाजगी रुग्णालयात तातडीनं दाखल केलं. आता त्यांची प्रकृती स्थिर आहे. या प्रकरणी घायवळ टोळीतील मुखा शेख, रोहित आखाडे, गणेश राऊत, मयूर कुंभारे यांच्यावर पोलिसांकडून संशय व्यक्त करण्यात आलाय. या प्रकरणी घायवळ टोळीतील गुंडांचा शोध आता घेतला जातोय. या संपूर्ण प्रकरणामुळे पुन्हा एकदा निलेश घायवळ चर्चेत आलाय. पाहूया आता निलेश घायवळ नेमका आहे तरी कोण. निलेश घायवळ हा पुण्यातील कुख्यात गुन्हेगार आणि अंडरवर्ल्डमधील प्रमुख व्यक्ती म्हणून ओळखला जातो. त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, बेकायदा शस्त्र बाळगणं, मारामारी, दहशत पसरवणं यासारखे अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. पुण्यातील कोथरूड, मुळशी आणि इतर परिसरात त्याची गुन्हेगारी कारवाईची दहशत आहे. निलेश घायवळ हा मूळचा पुण्याचा. त्यानं पुण्यातच MCom पर्यंत शिक्षण पूर्ण केले. शिक्षण पूर्ण केल्यानंतर निलेश घायवळ गुन्हेगारी क्षेत्राकडे वळला आणि गजानन मारणे या दुसऱ्या कुख्यात गुन्हेगाराच्या संपर्कात आला. निलेश घायवळनं आपली गुन्हेगारी कारकीर्द गजानन मारणे सोबत सुरू केली. दोघांनी एक एक करत अनेक गुन्हे केले. त्यापैकी एका गुन्हेगाराच्या खुनाच्या प्रयत्नात त्यांना 7 वर्षांची शिक्षाही झाली. तुरुंगातून सुटका झाल्यानंतर आर्थिक व्यवहार आणि वर्चस्वाच्या मुद्द्यावर त्यांच्यामध्ये वाद झाले आणि ज्यामुळे या दोघांचे मार्ग वेगवेगळे झाले.
गजानन मारण्यासोबत फूट पडल्यानंतर घायवळने स्वतःची गुन्हेगाराची टोळी स्थापन केली. त्यानं कोथरूड, मुळशी आणि पुणे शहरातील इतर भागात आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. जमीन व्यवहार, खंडणी आणि दलालीतून त्याने करोडो रुपये कमवले. त्याच्या टोळीत अनेक तरुण सामील झाले होते. घायवळ आणि मारणे यांच्यातील वैमनस्यामुळे पुण्यात टोळी युद्ध भडकलं. या वादात अनेक खून, हल्ले, हिंसक घटना घडल्या. 2009 मध्ये मारणे टोळीने घायवळच्या खुनाचा प्रयत्न केला आणि त्यानंतर 2010 मध्ये घायवळ टोळीने सचिन कुडले याचा खून केला, जो मारणे टोळीशी संबंधित होता. मारणे टोळीने घायवळ टोळीतील पप्पू गावडे आणि अमोल बधे याचे खून केले. त्यामुळे हा संघर्ष आणखीनच तीव्र झाला. निलेश घायवळवर पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात 23 ते 24 गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. यामध्ये खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, अपहरण, बेकायदा शस्त्र बाळगणं आणि खंडणी यांचा समावेश आहे. 2010 मध्ये दत्तवाडी परिसरात गोळीबार करून सचिन कुंडले याचा खून करण्यात आला होता. या खुनाच्या प्रकरणात निलेश घायवळला अटकही झाली होती, पण फेब्रुवारी 2019 मध्ये त्याची निर्दोष मुक्तता झाली. 2015 मध्ये घायवळ टोळीतील 13 जणांना पुणे जिल्ह्यातून 1 वर्षासाठी तडीपार करण्यात आलं होतं. 2021 मध्ये निलेश घायवळ आणि त्याच्या टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई झाली. त्याला येरवडा तुरुंगात स्थानबद्ध करण्यात आलं होतं. 2019 मध्ये उच्च न्यायालयाने त्याला जामीन मंजूर केला आणि त्यानंतर तो पुन्हा एकदा सक्रिय झाला. तो तुरुंगातून बाहेर आल्यामुळं पुणे पोलिसांची मोठी डोकेदुखी वाढली होती. 2020 मध्ये त्याच्या टोळीतील एका सदस्याला पिस्तूल आणि काडतुसांसह अटक करण्यात आली होती. 2024 मध्ये पुणे नगर रस्त्यावर त्याच्या गाड्यांवर काळ्या काचा आणि फॅन्सी नंबर प्लेट्स ज्यावर बॉस लिहिलेलं होतं असं पोलिसांना आढळलं आणि त्यानंतर वाहतूक पोलिसांनी 6,000 रुपयांचा दंड ठोठावला. यावेळी निलेश घायवळ याने पोलिसांशी हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला. फेब्रुवारी 2024 मध्ये शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी घायवळचा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतचा फोटो ट्विट करून त्यांच्यावर जोरदार टीका केली होती. यामुळे घायवळ पुन्हा चर्चेत आला होता. दरम्यान 2024 मध्ये पुणे पोलिसांनी कुख्यात गुन्हेगारांची परेड घेतली, ज्यात घायवळचा देखील समावेश होता. मात्र त्यानंतरही त्याचे सोशल मीडियावर दहशत पसरवणारे रील्स व्हायरल झाले होते. 2024 मध्ये धाराशिव येथील वाशी पोलीस ठाण्यात त्याच्यावर खंडणी आणि धमकीच्या आरोपाखाली गुन्हा नोंद करण्यात आला होता. घायवळच्या गुन्हेगारी कारवायांमुळे पुण्यातील कोथरूड, सुतारवाडी आणि मुळशी परिसरात घायवळची मोठी दहशत आहे. कोथरूडमधील गोळीबार प्रकरणी तरुणावर गोळीबार करणाऱ्या घायवळ टोळीतील गुन्हेगारांना पोलीस कधी ताब्यात घेतात आणि निलेश घायवळ याच्यावर नेमकी कोणती कारवाई करतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.